नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण ऐकत आहात आवाज आमचा व तुमचा. आम्ही आज एक झटका मशीनचं गिऱ्हाईक करणार आहोत. त्याकरता असं वाटलं आहे की आपल्याला झटका मशीनची थोडी माहिती द्यावी. हा आपल्याला जो दिसतो हा सौर ऊर्जेचा पॅनल आहे. हा बारा व्होल्ट पॅनल आहे आणि दहा ॲम्पियर याचं मिनिमम करंट तो देतो <clears throat> आणि एकशे वीस वॅट याची कॅपॅसिटी आहे. एका तासामध्ये एकशे वीस वीस watt light, D C light हा देतो. आणि याला अशी ही पिन जोडल्यानंतर आता बघा ही पिनची जोडणी कशी करायची, तर हे लाल कलरचं जे वायर आहे हे प्लस म्हणजे धनप्रभार आहे, हे मायनस म्हणजे ऋणप्रभारचं आहे. आणि बरोबर याला प्लसला प्लस मायनसला मायनस जोडायचं. आणि नंतर ही जी पिन दिसते आपल्याला, तर ही प्लग या सोलार मशीनला सोलारचा प्लग दिलेला आहे. हे असं आहे. याला हे बसवल्यानंतर याचं फक्त वायर आपण सुईचं उलटं जोडायचं नाही आहे, तर अगदी पूर्णपणे बरोबर लाल <clears throat> प्लसला आणि काळं मायनसला लावायचं आणि ही पिन अशी इकडून. तर हे जे सॉकेट आहे हे सोलारचं सॉकेट आहे. त्याच्यामुळं हे जे सॉकेट दिसतं तुम्हाला हे सोलारचं सॉकेट आहे. याच्यामध्ये हे प्लग अशी बसवायची. हे बसवल्यानंतर हे बघा, हा जो लाईट लागलेला आहे हा चार्जिंगचा ग्रीन लाईट लागलेला आहे. आणि आता सध्या हे बॅटरी लो दाखवतं. हे बॅटरीचं सॉकेट आहे. हे बॅटरीसाठी असं कनेक्शन द्यायचं आणि त्याच्यानंतर हे बॅटरीलासुद्धा असं लाल वायर प्लस <clears throat> टर्मिनलला जोडायचं आणि त्याच्यानंतर काळं वायर मायनस टर्मिनलला जोडायचं. हे बघा, आत्ता जे तर ते चालू झालेलं आहे. पहिल्यांदा हे बॅटरी लोचं इंडिकेटर दाखवत होतं, आता ते बंद झालेलं आहे. आणि हे दोन्ही काम करतं. ज्या वेळेला दिवसा सौर ऊर्जेवर ही बॅटरी याच्यात चार्ज होणार आणि नंतर रात्रीला सौर ऊर्जेची लाईट भेटणार नाही, तरी याच बॅटरीमधून या मशीनला सप्लाय भेटल आणि हे मशीन काम करील. हे दुसरं जे आहे इथं तुम्हाला जे दिसतं हे मोठं स्विच, हे ऑन ऑफ स्विच आहे आणि हे बंद होणार, हे चालू होणार. याच्यावर हे चालू झालेलं आहे आता. हे चोवीस तासासाठी आहे. हे स्विच हे खाली केलं तर बारा तासासाठी आहे. वर केल्यानंतर हाय पॉवर देणार, खूप जोरात झटका बसणार. खाली लोवर ठेवलं थोडं कमी बसणार. आणि हे सायरन आहे, हे इथं सायरन बसवलेलं आहे. तिकडे एकदा का टच झालं काही तर लगेच सायरन वाजणार. आणि समोरून पलीकडून जे दिसतात या साईडला हे जे दोन टर्मिनल आहे,
हं हं
हम्म, हे जो दोन टर्मिनल आहे, ह्या काळ्या टर्मिनलला अर्थ आहे, याला एक वायर जोडायची आणि या लाल टर्मिनलला हे प्लस जे धनप्रभार याला एक जोडायचं आहे. तर याला ध-, धक्का न लावता सप्लाय बंद केल्यानंतर हे जोडायचं आहे. असं सप्लाय जर चालू असताना जोडलं तर शॉर्ट लागण्याची भीती असते. त्याच्यामुळं अगदी स्वस्तामध्ये आम्ही हे आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि हे मशीन लावल्यानंतर शेतकऱ्याला आरामशीर झोप येईल, काही चिंता राहणार नाही, रात्री जागायचं काम नाही. कमी पैशामध्ये अगदी चांगलं काम होणार आहे. म्हणून आपण अवश्य श्रीराम एजन्सी पिरबावडा या दुकानावर येऊन भेट द्या. याचे प्रॉपरेटर आहे ज्ञानेश्वर रंगनाथ गाडेकर उर्फ माऊली. यांचा फोन नंबर आहे पंच्याण्णव शून्य तीन चौसष्ट बावन्न एक्क्याऐंशी. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि धन्यवाद.